आदिवासी महिला जिल्हा कार्यकारिणी गठीत. अध्यक्षपदी सौ मंगलाताई ढगे. आंध आदिवासी महिलांचे सक्षमीकरण करून संघर्षासाठी महिला तयार व्हाव्यात या उद्देशाने प्रथमच Washim जिल्ह्याची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. Washim येथील मुंगसाजी माऊलीच्या मंदिरात सभागृहामध्ये जिल्ह्यातील महिला व पुरुषांच्या उपस्थितीमध्ये सदर कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कमलाताई विठ्ठलराव पवार ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थितीमध्ये नलिनीताई बोके, मंगलाताई कैलासराव ढगे, शकुंतलाताई ससाने ह्या होत्या. सर्वप्रथम माऊली मुंगसाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वानुमते सौ मंगलाताई ढगे यांची जिल्हाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तर उपाध्यक्ष म्हणून शालिनीताई महादेवराव डाखोरे, सचिवपदी शशिकला बबनराव कदम, सल्लागार ललिता विठ्ठलराव पवार, सदस्यपदी सीताताई धंदारे, रेखाताई साखरे, पुष्पाताई कळंबे, ॲडव्होकेट प्रीतीताई नांदे, रेणुका विजय सरकटे, लक्ष्मीताई मोहन रिठे, मंगलाताई वसंतराव भोंडणे, वर्षाताई वाघमारे यांची निवड करण्यात आली. नंतर उपस्थितांना सौ मंगलाताई ढगे, गायत्रीताई डॉक्टर MB Dakhore, Anand Khude, Kisanrao Karavate, Shivajirao Pote, Kailasrao Dhage यांनी महिलांचे सक्षमीकरण तसेच संघर्षासाठी कोणती पावले उचलावी याबाबत मार्गदर्शन केले. या प्रसंगी जिल्ह्यातील बहुसंख्य महिलांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन गायत्रीताई वाघमारे यांनी केले, तर आभार सुप्रियाताई वाघमारे यांनी केले. Maharashtra Vision News, Devidas Paraskar, Kupta, Washim.